नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. कारण आज आहे भाऊबीज म्हणून कपडे घातलेत नवीन आणि बाहेर जाऊन बघितलं तर पावसाला अवदस आली होती, कारण काय भाऊबीज होती आणि पाऊस काय थांबतच नव्हता, कारण लाईट पण गेली, रांगोळीची वाट लावलेलं. मग मला पण भूक लागली होती, म्हटलं मरू दे आधी खाऊन घेतो, कारण भूक पण खूप लागली आहे. मग खायला बसलो तर मस्तच लागली होती. मग पाव उडवले पटापट. मामा आला होता, आरती करून घेतला. मग मिहित आणि निमिष मॅचिंग केलं होते, ते दोघं मस्ती करत होते. मग अजून कोणी येत नव्हते म्हणून मी पण आरती करून घेतली पटकन, कारण नंतर आले की भेटलं नसतं. पण स्मित भेटला वाटेत, मग त्याला घेतली आणि त्रिशाकडे गेलो, कारण पाऊस खूप होता, छत्री झालेला होता कोणतरी पाठी. मग गुलाबजाम खाल्लेले आरती केल्यावर आणि स्वीटमध्ये होते. मग नंतर तिकडून समृद्धीकडे गेलो, कारण पाऊस काय थांबत नव्हता, पटकन आटपलेलो आम्ही. मग लाईटच गेली त्यांच्या इथे गेल्यावर. मग काय करणार, बॅटरीवर फोटो काढलेले, थंडा प्यायलेलो. मग मामाने पण आले होते, तर बसून होते काळोखात. नंतर घरी पोचल्यावर ह्यांनी आरती करून घेतले. मी जरा बाहेरच होतो. मग खा खाल्ले वगैरे, मी चेंज केले आणि बाहेर आलो परत, कारण फटाके वाजवायचे होते. आणि मग ह्याने पाण्यात लावलं आणि चक्र तर काही फिरतच नव्हता. मग निमिष पण मिहित पण लावत होता फटाके. मग त्याने चक्र लावलं तर हसायलाच लागला होता. नंतर काय फटाके कसे लावतोय, रॉकेट कसे सोडतोय ते बघा आता. मग अश्मित भाईने तरीवानं पाव आणलेला, मग ते काय गरम केले आणि खायला बसलो, कारण भूक लागली होती खूपच. मग खाल्ले आणि घरातच बसलो, कारण लाईट पण नव्हती. मग व्लॉग मी आता इथेच एंड करतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा.